ओम शांती. 11 मार्च 2002ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे विशेषता ईश्वराने दिल्या आहेत, याला विश्वसेवेमध्ये अर्पण करायला पाहिजे. आज बाबांनी शिवरात्रीच्या निमित्त, अलौकिक जन्माच्या निमित्त मुलांना अरब खरब वेळा दिव्य अलौकिक जन्माची मुबारक दिली. बाबा मुलांच्या विशेषता पाहून खुश होत आहेत आणि गीत गात आहेत, वाह बच्चे वाह. सतयुगातही असा विचित्र जन्मदिवस नसेल की बाप आणि मुलांचा जन्मदिवस एकच आहे. आज ब्रह्मा बाबा माळ बनवत होते, ब्राह्मण वंशावली बनवत आहेत. विश्वाच्या तुलनेत मुलं खूप खूप भाग्यवान आहेत. कोटीमधून कोणी आणि कोणीमधूनही कोणी अशी मुलं आहेत. म्हणून बाबा सगळ्यांच्या गळ्यात विशेषतांच्या माळा टाकत होते. बाबा मुलांचे भरभरून कौतुक करत आहेत. बाबा म्हणतात, मुलं विशेष आहेत आणि विशेष राहतील, पूर्ण कल्पमध्ये पण विशेष राहतील. ह्या विशेषता परमात्म देण आहेत, हे लक्षात ठेवायला पाहिजे. जर विशेषता निगेटिव्हच्या रूपात यूज केल्या तर अभिमानाचे रूप बनते. कारण ज्ञानात आल्यावर बापाद्वारा विशेषताये खूप प्राप्त होतात. कारण मुलं खजिन्याचे अधिकारी बनतात. 14, 16, 12 असे नाही, 16 कला संपूर्ण. विशेषता तर बाबांद्वारा ब्राह्मणांना वरसा म्हणून प्राप्त होतात. पण विशेषता परमात्म देण समजल्याने विशेषतेमध्ये परमात्म शक्ती भरतात.
माझी विशेषता असे म्हटले की अभिमान आणि अपमान दोन्हींचा सामना करावा लागतो. कशाचाही अभिमान असला तरी ज्ञान, योग, सेवा, माझी बुद्धी, माझा गुण, जर अपमानाची फिलिंग आली तर समजायचे की माझ्यामध्ये अभिमान आहे. शिवरात्रीच्या दिवशी ब्राह्मण आत्म्यांमध्ये दोन लक्ष राहायला पाहिजे. एकतर स्वतःची प्रतिज्ञा आणि दुसरं बापाच्या प्रत्यक्षतेचा झेंडा फडकवणे. बाबा म्हणतात निरंतर दृढता हा शब्द लक्षात ठेवायला पाहिजे. निरंतर दृढताची निशाणी आहे प्रत्येक संकल्प, बोल, कर्मद्वारा स्वमध्ये, सेवेमध्ये, संबंधामध्ये 100% सफलता. प्रत्येकालाच जबाबदारीचा ताज धारण करायचा आहे. बाबा टीचरला म्हणतात आपल्या मूरतने बापाचा साक्षात्कार करवणारे आहेत. बाबांच्या स्थापनेच्या कार्यात प्रत्येक मुलाचं महत्त्व वेगळं आणि विशेष आहे. म्हणून कोणीही आपल्याला कमी लेखू नये. बाबांना सगळी मुले सारखीच आहेत. बाबा सगळ्यांवर सारखेच प्रेम करतात. घेणारे घेताना नंबरवार बनतात. ब्राह्मण बनण्याच्या जन्मानेच बाबांचा वरसा सगळ्यांनाच मिळतो. ओम शांती.